नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि मी आता असं मालवण तालुक्यातील किर्लोस या गावात. आणि वाडी खायची आंबवणेवाडी, आंबवणेवाडी.
आंबवणेवाडी.
आणि ह्या असा एका चिंच झाड एकदम जीर्ण झालेला असा, म्हणजे खराब झालेला असा, आणि ह्या तोडूचा असा. तर
माझं नाव अशोक सावंत आहे आणि मी मुंबईवरून खास या कामासाठी आलो आहे. ही फार जीर्ण झालेली चिंच आहे आणि आता येत्या पावसात ती कदाचित घरावरच पडण्याची शक्यता आहे. तर येणारं नुकसान टाळता येईल हा त्याचा महत्त्वाचा उद्देश आहे.
कसा आता काम करायचं आहे सांगा. तुम्ही ह्याच गावातले ज्येष्ठ आहात तुम्ही, तुमका बरोबर अंदाज येतो लो कसा कराय.
हो हो.
आज ना उद्या पडायची शक्यता असा,
हो, केव्हाही पडू शकता कारण
हो, आज ना उद्या पडण्याची शक्यताच आहे.
घरावर पण पडत. आणि इकडे महावितरणची विद्युत लाईन असा आणि येऊ जावचो रहदारीचो रस्ता, गाडी बिडियर माणसानं सगळ्या
सगळ्यात सगळ्यात प्रॉब्लेम होता.
मुळात पूर्ण बाधच झालेली आहे ना ती. मुळात सगळं
म्हणजे वादळी वाऱ्यामुळं पडायची शक्यता असा. तर कशा पद्धतीत काम करायचं सांगा. या वरसून डळे उतरू काय का डायरेक्ट जायत?
डायरेक्ट तकडसून एक दोन काढ रस्तो ह्यो ह्यो काढू वायर
कारण ह्या बाजून असा काही एक नाही, ह्या बाजून खांब घेतला तर ह्या बाजून अशी जावची शक्यता असा. पण ह्यो एक डेळो आहे ना तो वा वायरीवर असा, विद्युत वायरीवर, त्याच्यामुळे हे डेळो काढूचो असा.
वायरीवर तो काढू.
तर बघूया आता काम कसं होतं आता. पाऊस चालू झालेलो असा, पण आज थोडंसं पाऊस कमी असा. वर चढाक हरकत नाही ना, वर चढाक हरकत नाही, कारण थोडंसं पाऊस कमी झालेलो असा.
हम्म चढू शकतो.
तर स्वतःची सुरक्षा घेऊन सगळा काम करूचा असा. तर बघूया काम कसा होता आता. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा काम तुमका आवडला तर नक्की आजच्या व्हिडिओ लाईक करा आणि आशीर्वाद चांगला द्यावा. धन्यवाद. बघूया काम कसा होता.
माझं हो मोहन
हां, मोहन आत्माराम लाड.
लाड तुमचा
बळीराम शिवराम चव्हाण.
तुमचा हो.
प्रकाश गणपत लाड.
हो हो, शेजारीच आमचे ते.
ह्याने आमका भरपूर आता चांगला मार्गदर्शन केल्याने हा. तर बघूया आता आपला काम कसा होता आता. धन्यवाद तुमचे सगळ्यांचे.
पण काम करणाऱ्यांका आमका त्रास होऊक नको तेव्हा जरा व्यवस्थित खाली पड.
हं. तर हे आमचे खास मित्र असत संदीप वारंग, आणि बरेचसे मित्र आमचे या गावात असत. पण संदीप वारंगांनी आमका बरीचशी अशी कामं दिलेली असत या गावातली. इलेक्ट्रिशियन हा, मोटर वाइंडिंग, पंप वगैरे जोडीची कामं करतात विहिरीची. तर बरीचशी कामं दिल्याबद्दल संदीप वारंग यांचे धन्यवाद. आणि यांचा एक नारळ झाड आम्ही तोडलेला, घरावर जाणार होता ना, घरावर जाणारा झाड होता, पण काही कारणास्तव तो व्हिडिओ डिलीट झालो, त्याच्यामुळे तो व्हिडिओ येलो नाही. तर संदीप वारंग यांचे धन्यवाद. चला तुम्ही आपल्या कामात.
हा
येतलो.
येतलो येतलो
अकडेच पडतलो.
हय येतलो तो सगळे काय ना खालतून घेतल्या ना तो एका कपार येणार त्यांच्या तरी काय मुळात येतो पण लाईटी जाण्याचा संभव दिसता.
हम्म.
तकडे तोला देतो थंय येतो सापार. हा नाही तकडेच घेतो येते एका हुब्याक. त्या बाजू हळू हळू. हा
एका कपार घेतोय.
एका कपारच घे नाही तर चेन अडकून बसली. होय एका कपारच घे पण तुझ्या अंगार येतो नाही ना बघ.
नाही ढकलतोय तिकडे वर काय नाही आलं का ना, वर उभं असतो ना तो लपडा होता.
हा हा तो लोड होतो. काय भिया नको आता ढकलून दे बाबा. हा
एक डेळो मारू गयो तो बसलो होतो, एक डेळो मारू गयो.
अलग अलगच असतात मग.
सांगतोय
हा खालतून मारू.
एवढं होय मारतोय बसलोय तो.
हा ते मार आणि खाली ठेवू. मार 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 पावसाच्या आधी मार.
सातारा भाऊ बिव
हा ओके आता काय नाही. बारकी आहेत ना ते कापून टाकू तुका मोकळ्या अंगान मार कापून बरा गावतो. ही बारकी शेंडकी हा ते पत्रे आहेत तिचे ते उतरते तुकडे मग तुका तुका मग मोकळ्या अंगान तुका मारू गावताला सगळा.
ते मारून घेऊ काय?
तो मारतोय आधी.
हा मार.
आणि ते बारके मारून घेतलास का काय नाही रावला.
आता मेनता झाला काय रे मेनता उताचा झाला मेनता झालो.
हम्म. मेहनत झालो चेपू.
इलो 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 थांब जाम बापरे
येऊ दे, पडा दे.
बोला लावची गरज लागली नाही. वर गेलो म्हणून. हा
नाही, बारक्या बारक्या तोडता.
काम झालंय.
मोबाईल धरून धरून हात दुखतो.
आता मोकळी झाली.
चालेल आहे तर.
बहुतेक मेनता काम झालेला असा. सगळे डळे वरचे कट केलं मशीनने. आता मुळासून तोडूचा असा आणि ह्या सगळा असा बारीक करूचा असा.
हो, आणि मग
आणि आमका ह्या चिचेच्या झाडात भेटला काटियाळा माव. काटियाळा माव म्हणजे छोटासा मधाचा पोळा. मध बघूया आतमध्ये हा काय. ह्या असा काटियाळा मधाचा पोळा. मध बघूया का आता काय मध काय जास्त नाही हा. उठान जावच्या तयारीत असा.
पुढे साधारण हा त्यातले त्यात
ह्या असा काटियाळा मधाचा पोळा छोटासा एका काटियाळा मध म्हणतात. मध थोडंसं असा तो औषधाक बघूया गावता काय. आमचे मित्र असत निलेश लाड, आमका थोडीफार मदत करू केलेली असत. चेनसॉ चालवणारे भारी असत हा, माझ्यापेक्षा भारी चेनसॉ चालवतात. हा
शूटिंग केलं.
नाही मशीन चालवणारे भारी असत, कोयते नाही बा. चल चालव. अरे भारी माझ्यापेक्षा भारी असतो, माझ्यापेक्षा भारी तोडका मी असा. पण जमिनीवर तो ना, जमिनीवर तो जमिनीवर तो तोडका मी असा. वरता म्हणता जमाचा नाही. ह्या सगळा आमका बारीक करूचा असा. बाकीची काहीतरी एका ठिकाणी ढीग करून ठेवतो. ह्या घेतो पटकन कापून.
चढ ठेव ए.
हे संपूर्णपणे ह्या बाजून की ना ह्या चिंचे झाड खराब झालेला होता. हे बघा संपूर्णपणे वाळी लागलेली आहे. बघ आज ना उद्या वादळी वाऱ्यामुळे घरावर पडाची दाट शक्यता होती. हे का कोयत्यान कसा तुटता बघा. हे आज ना उद्या पडल्याशिवाय राहिला असता घरावर, खडे गेला असता काय माहिती. वडा संपूर्णपणे वाळी लागलेली आतमध्ये.
सगळी वाळी लागली, किडो लागलो त्याका.
आज ना उद्या पडणार असता ना,
होय, सगळी पडणार असती.
आज ना उद्या पडणार असता झाड.
त्या सावंतांच्या घरावरती चिंच काढली होती.
हा
बाकी काढूनच टाक.
हा,
ह्या काय
अशोक सावंत अशोक सावंत यांच्या घरावर
ही पूर्ण संपूर्णपणे पोकळ आहे काय.
ना त्यांका आणि सांग अशोक सावंत चिडलो हा बोल मालक.
अशोक सावंत मालक. तर देवाच्या कृपेनं काम व्यवस्थित झालेलं असा. आज ना उद्या घरावर ह्या चिंचेचं झाड पडणार असता.
नाका नाका होता दुख दुख
वरसून डळे मारलं आणि आता असा मुळासून तोडलो काय नाईलाजा, कारण ता संपूर्णपणे
घरावर पडण्याचो
कुजलेला वाळी लागान. आणि बऱ्याचशा माणसांनी आमका मदत केल्याने त्यांचे आपण आभार मानूया. महाडिक यांचे धन्यवाद. तुझा मित्रा नाव काय?
सुशांत.
तुषार यांना जरा आमका कॅमेरा पडू मदत केल्या, कॅमेरा पकडू. आणि हे आमचे मित्र अजित लाड असत सगळे वर्ग वर्गमित्र जातो, सगळे वर्गमित्र असत.
वर्ग मित्र.
तर मला व्यवस्थित काम झाला.
हो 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 व्यवस्थित.
माझे दोन तीन वाडा मारूया आणि जाऊया घराक दक्षिणा घेऊन.
होय, ह्याचा कटून टाक.
मी अशोक सावंत. मगाशीच व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आमच्या घराच्या मागे एक चिंचेचं डेरेदार झाड होतं. झाड फार जुनं आणि जवळजवळ पन्नास वर्षापेक्षा अधिक होतं.
पन्नास काय शंभर वर्षाचे एक पिढीच्या बाहेर.
हा, शंभर वर्षाची वगैरे असेल, पण आतून सगळं ते पोकळ वगैरे झालेलं असल्यामुळे ह्या पावसात तर ते घरावर पडण्याची शक्यता दाट होती. तर Mahadev Ghadigaonkar यांना आम्ही विनंती केली की व्यवस्थित कसलंही कुणाचं घरा आजूबाजूचं नुकसान किंवा कुठच्याही मजुराला काही मारबीर न लागता त्यांनी ते व्यवस्थित खाली पडले. खाली पडलेल्याचे तुकडे वगैरे सगळे आम्ही केलेले आहेत. सांगितल्याप्रमाणे आम्ही त्याची जी काही दक्षिणा आहे ती देतोय.
मग आता ह्या झाड आता काय जवळजवळ पन्नास वर्ष अधिक झालेली ना,
शंभराच्या वर
हो.
शंभरच्या वर झालेले.
आमकां जाले छप्पन.
तर तुम्ही सांभाळला आजपर्यंत.
हा.
एवढा एवढा घराजवळ वृक्ष तर सांभाळणं म्हणजे खाऊ गोष्ट नाही.
हो
पण तर आता काय संपूर्णपणे खराब झाल्यामुळं
आणि घरावर धोका होतो.
नाही आणि नाही इलाज आहे ना, घरावरच पडलं.
नाही इलाज.
नाईलाजान तोडूच आईला.
बरोबर.
पण आता असं पाऊस चालू झाला त्याच्यामुळे एक दोन घराजवळ अशी मोठी न होणारी झाडा लावा, जेणेकरून निसर्ग जपलो जाईल.
हा. बरोबर बरोबर.
हो
हा. नाही, हा नाईलाज म्हणून, नाही तर वृक्ष काही नुकसान होईल, काही दगाफटका माणसांना होईल.
हा, कारण
नाही तर वृक्षतोडीबद्दल मी विरोधातच आहे, पण तरी देखील हा जिथे आवश्यक आहे तिथे असं जगवा.
बरोबर आहे. झाडा झाडा लावू गई, झाडे लावा आणि झाडे जगवा, कारण झाडा जगली तर आपण जगतलो.
जगतला.
बरोबर बरोबर.
हो
कारण उन्हाळा बघलास ना किती तीव्र होतो तो, उन्हाळा भरपूर तीव्र होतो, पण जास्तीत जास्त मोठी न होणारी पण अशी झाडा घराजवळ लावावी.
हो हो हो. बरोबर. पण मी पण यांना मद त्यांनी मदत केल्यामुळे त्यांना मी हे देतोय.
हा हे बरोबर होते, त्यांका द्यावा. हा
हे घ्या तुम्ही. आणि तुम्ही जी काय झाडं वगैरे तोडता म्हणजे त्याची जात निराळी असते झाडाची,
पण असं काय नाही.
नाही पण काही काही लोकांना
त्याचं पसरणं निराळं असतं आणि त्यामुळे प्रत्येक झाड तोडताना त्याचा अभ्यास करावा लागतो तुम्हाला. आणि हे कळावं म्हणून हा व्हिडिओ त्यांनी अपलोड केलेला आहे.
पण काही लोकांका वाटता की मोठेपण.
नाही, तसं काय नाहीये असं.
मोठे बाण्या कसा मी मेहनती
फक्त आता
मेहनतीचं काम आहे.
मेहनतीचा काम हा, धोक्याचा धोक्याचा काम मेन म्हणजे धोक्याचा काम हा.
व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय, तुम्ही जे इलास ते व्हिडिओ बघूनच इलास.
नाही, बरोबर.
मेन म्हणजे कसा सावंत, मेन म्हणजे धोक्याचा काम हा.
हे जे आपल्याशी संपर्क साधल्याने व्हिडिओ
वरती कोण
नाही नाही, बरोबर.
बघूनच
खाली काय कोण कोण
नाही, बरोबर.
दिलेले असत.
वरती चढला नाही आता
आणि
हा
रवाक वर.
व्हिडिओ बनवण्याचा कारणच ह्या की ज्यांका कोणाक ज्यांका
हा.
त्रास होत असत ना झाडाचा त्रास.
कोणाक गरज असतात आणि ज्यांका कोणाक बाबा कामगार गावत नसतील
मग त्याने तुमचा संपर्क साधा करू शकता.
हं.
त्यांनीच संपर्क करा. पण आम्ही सांगत आहे आम्ही तुमच्याकडे येऊच असा, कारण
बरोबर
हो
आमच्या गावातच आमचा काम संपत नाही.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे राग बीग कोणी काय धरू नको.
नाही नाही.
हो विनंती दिलो.
<laughs> बरोबर बरोबर.
तर देवाच्या कृपेने काम व्यवस्थित झालेलं असा. असेच आशीर्वाद तुमचे आमच्या पाठीशी राहून दे.
नाही नाही, पाया पडायला पाया पडायला घेऊन माका लाज वाटता.
हा हा आणि आशीर्वाद चांगले द्यावा.
मी कोणाच्या पाया पडायला
हो
धन्यवाद धन्यवाद.
हो, धन्यवाद.
तर आपल्याबरोबर आज राजाराम घाडीगावकर होते.
हो
थोडीफार बरीचशी मदत केल्याने तर बाळा म्हणतो आम्ही त्याका, बाळाचे धन्यवाद.
होय. हो.
निलेश लाड यांचे पण धन्यवाद आणि महाडिक महाडिक यांचे धन्यवाद. चला आता करा.